नमस्कार मंडळी, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. सकाळचे 5 वाजले आहे. पूजा करून झाली आहे माझी. आज शुक्रवार आहे. देवांचे दर्शन करून मी निघाली आहे गावाला. तर मी गावाला कुठे जाते हे तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये कळेलच. तर मी देवाचे पहिले दर्शन घेते आणि आम्ही चाललो गावाला. तर आज आम्ही जाणार आहे माझ्या माहेरी. तर आज मी कालच मावशी झाले, त्यामुळं मी चालले बाळ बघायला. तर आम्ही गावाकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आम्ही बेबीचं welcome करायला पहिल्यांदाच हजर राहिलो आणि थोडेफार डेकोरेशन केलं. आम्हाला खूप छान डेकोरेशन करायचं होतं, पण डॉक्टरांनी एक दिवस अगोदरच डिस्चार्ज दिला, त्यामुळं आम्हाला काही तयारी करायला इतका वेळ भेटला नाही. त्यामुळं मग जशी जमेल तशी आम्ही तयारी केली. नामकरण सोहळा आम्ही छान करू. आता मग पहिल्यांदा बाळ आल्यानंतर आम्ही त्याला ओवाळून घेतलं आणि आम्ही हे लाल कुंकवाचं पाणी केलं होतं, त्याने त्याचे पायाचे ठसे घेतले. नंतर आम्ही घरात आलो सगळेजणं. तर बाळाला बाळाच्या मम्मीपाशी देऊन आता आम्ही केक कटिंग करणार आहोत. श्रीचं चाललंय मध्ये मध्ये केकवर लावलेले काही क्रीम बिस्किट्स आहेत थोडेसे, तर तो खातोय. अजून केक कटिंग व्हायची आहे. तर रिषभ त्याला उचलून घेते. आता मी तिला सांगितलं केक कट करून घे. तर केक कट करून झाला, पण आम्हाला कळतच नव्हतं की आम्ही हॅपी बर्थडे सारखं काय म्हणावं. तर त्यामुळं सगळ्यांनाच हसायला येत होतं. मग आम्ही welcome baby असं म्हणून केक कटिंग करायला लावली तिला. मग आम्ही सगळ्यांनी मिळून तिला केक भरवला. तिचे मिस्टर आहेत, तर त्याच्या मिस्टरांनी भरवला केक तिला. तिनेही त्यांना भरवला केक. रिषभनी भरवला, श्रीनं भरवला. <laughs> रिषभने छान पोज दिले. नंतर मी बाळाला घेतलं आणि सर्वजण आले होते. तर मग ते बाळाला खूप कसं तर होत होतं, तो रडत होता, म्हणून मी त्याला घेऊन फिरत होते. तर इथं श्री आलाय. तर श्रीला त्याचे पप्पा सांगत होते बाळाची नजर काढ. तर मी जशी नजर काढते श्रीची तशी तो काढून असं तोंडाने थू थू करत होता आणि बाळ वैताग देत आहे असं म्हणत होता. तेवढ्यात बाहेर फटाक्या वाजल्या, तर त्याने आम्ही दोघंही दचकलो. नंतर आम्ही गेलो आमच्या सासरी, कारण आम्हाला गावावरनं काही काही सामान आणायचं होतं. तर त्यासाठी आम्ही गावी गेलो. तर शेतातच आम्ही डायरेक्ट गेलो. तर शेतात चालू होतं पाणी देणं.
घास लावला होता, तर त्याला पाणी देत होते सासरे. तर ते पाणी चालू होतं, तर मुलांना खेळायचं होतं पाणी, त्यामुळं मग ते इतके पाणी खेळले की सगळं अंग ओलं ओलं करून ठेवलं. त्यांचे अक्षरशः कपडे चेंज करावे लागले आम्हाला. आणि मी त्या शेतातील लसूण आहे, तर लसूण थोडासा म्हटलं आता फ्रेश लसूण घेऊन जावं, पुण्याला मिळत नाही म्हणून मग फ्रेश लसूण घेतला. आणि नंतर आम्ही आलो पुण्याला. आणि हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सरांना लवकर शाळा असते शनिवारची, त्यामुळं मग मी त्यांना नाश्त्यासाठी आज पोहे करत होते. तर मी नॉर्मल पोहे नव्हते करत, मटार पोहे करत होते. मटार आता फ्रेश आला आहे बाजारात, तर फ्रेश मटारचे पोहे खूप छान लागतात आणि त्याची टेस्ट पण खूप वेगळी लागते. आपण नॉर्मली पोहे खातोच, पण या सीझनमध्ये मटार पोहे करा, खूप छान लागतात आणि त्याची टेस्ट वेगळी लागते थोडीफार. तेच ते पोहे खाऊन आपल्यालाही कंटाळा आला असतो. तर पहिल्यांदा मी तेल घेतलं कढईमध्ये, ते छान तापल्यानंतर त्यात जिरी मोहरी टाकली आणि त्याला पूर्ण तडतडू दिलं. नाहीतर मग नाही तडतडलं तर मग ते दाताखाली आल्यावर कडवट लागतं, म्हणून मी चांगलं त्याला तडतडून घेतलं. पोह्यासाठी लागणारा कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर मी ही चिरून घेतली आहे. आता पहिल्यांदा मी मिरची टाकली आणि मी मिरची जरा मोठी मोठी उभी कट करून टाकली, कारण मुलं खातात, त्यामुळं मग मुलांना छोटी काढायची म्हटलं तर कधी कधी राहून जाते, तर त्यामुळं मग मी मोठी टाकते, म्हणजे त्यांना काढता येते व्यवस्थित. आणि मग कांदा आणि कढीपत्ता टाकला आणि याला छान लाल होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर मी आता मोठ्या गॅसवर चांगलं 2 मिनिट त्याला परतून घेईल. आणि कांदा जास्तही नाही आहे आपल्याला तळून घ्यायचा, थोडासा कच्चा राहिला तरी छान लागतो पोह्यामध्ये. आणि हे पोहे खरंच खूप छान लागतात. पर्सनली आमच्या घरात तर खूप सगळ्यांना आवडतात. नॉर्मल पोहे आमच्यात खात नाहीत, पण मटार पोहे म्हटलं तर सगळ्यांना आवडतं. आता कांदा झाला आहे तळून, तर त्याच्यात मी फ्रेश मटार टाकते. मटार असं फ्रोझन नाही आहे, हा फ्रेश मटार आहे. तर तो व्यवस्थित टाकून, आणि मटार शिजण्यासाठी खूप वेळ लागत नाही, कारण कवळा असतो, त्यामुळं त्याला 1-2 मिनटात तर तो व्यवस्थित शिजतो. आणि शेंगदाणे नाही टाकले तरी चालतात, पण मला शेंगदाणे आवडतात म्हणून मग मी थोडेसे टाकलेत शेंगदाणे माझ्यासाठी, कारण मुलं काढून ठेवतात, पोह्यातील शेंगदाणे खात नाहीत, त्यामुळं मग ते शेंगदाणे माझ्यासाठीच होते, त्यामुळे मी थोडेसे टाकले. मला पोह्यात शेंगदाणे आवडतात. त्यानंतर मी पोहे धुवून घेतले आहेत.
धुवून नितळून घेतलं आहे आणि पोहे कधीही पुरणाच्या चाळणीतच धुवायचे, म्हणजे त्याच्यातलं पाणी एक्स्ट्राचं खाली निघून जातं चाळणीतून. तर मी 2 मिनिट झालं पोहे धुवून ठेवले आहेत आणि आता मटार छान वाफली. तुम्ही झाकण ठेवूनही त्याला वाफवू शकता. 1-2 मिनटात तर व्यवस्थित वाफ येते. आणि नंतर आपल्याला त्याच्यात हळद टाकायची, कारण पहिल्यांदा हळद टाकली तर हळद करपून जाऊ शकते. त्यामुळं मी पूर्ण मटार हे झाल्यानंतर हळद टाकते आणि त्यानंतर मग पोहे टाकते. त्यामुळे काय होतं की हळद करपून जात नाही, त्यामुळं मग मी हळद नंतर टाकते. आता मी पोहे टाकलेत, पोहे किती खुले खुले झालेत बघा. नाहीतर आपण एखाद्या भांड्यात केलं तर त्यातलं पाणी काही नितळत नाही. त्यामुळं कधीही पोहे पुरणाच्या चाळणीमध्ये आपल्याला भिजवून घ्यायचे आपल्या नळ्याखाली, मग छान होतात, कडक लागत नाहीत आणि चिवटही होत नाहीत. त्यामुळं ही ट्रिक तुम्ही जरूर करा. नंतर आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं सगळं, आपले हळद सगळ्या ह्याला लागली पाहिजे. पोह्याची रेसिपी सगळ्याच्याच घरात बऱ्यापैकी करतात, पण पोह्यातही थोडंसं व्हेरिएशन केलं तर ते त्याची जी चव वाढते आणि आपल्याला तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असते. त्यामुळं काहीतरी वेगळं, नाहीतर नॉर्मली पोहे म्हटलं की मग सगळ्यांचे तोंड वाकडे होतात. त्यामुळं मग मी अशी ट्रिक करते की पोह्यात पण जरा व्हेरिएशन पाहिजे. त्यामुळं मग नंतर मी याच्यात थोडीशी साखर आणि मीठ टाकून घेतलं आहे. तर अशा प्रकारे पोहे रेडी झाले आहेत. तर पोहे शिजण्यासाठी खूप वेळ लागत नाही, एक वाफ असेल तरी सफिशियंट असते. तर पोहे तयार आहेत आणि आता मी हे पोहे एका प्लेटमध्ये सरांना देते. तर पोहे एका प्लेटमध्ये घेतल्यानंतर त्याच्यावर मी सजवण्यासाठी थोडीशी कोथिंबीर, थोडीशी खोबऱ्याचं किस आणि बारीक शेव टाकते, जेणेकरून त्याची टेस्ट अजून वाढावी. आणि लिंबू पण देणार आहे मी बरोबर. लिंबू मी लगेच नाही टाकत त्याच्यात, जेव्हा जेवढं पाहिजे तेवढं मग घेता येतं, त्यामुळं मग नंतर देते. तर रेडी आहेत पोहे, या तुम्ही हे खायला. तर त्यानंतर आमचं आलं तर मिशोचं पार्सल. तर मी पार्सलमध्ये काय आणले पहा, मी आणले सोफा कव्हर, कारण पहिले पहिले सोफ्याचे कवर माझे खराब झाला आहे आणि माझा सोफा 10 वर्षापूर्वीचा आहे, तर माझा सोफा थोडा खराब होतोय, म्हणजे झाला आहे थोडासा खराब. मग मी त्याला कवर घालते आणि मला सोफा घ्यायचा आत्ता खराब झाला आहे म्हटलं की आत्ता घ्यावं लागेल लगेच बाहेर काढला तर सोफा, पण मी आत्ता सोफा घेणार नाही आहे. त्यामुळं मग मी एक आयडिया केली की मी सोफा कवर मागवला आहे मिशोवरून. बघू आता तो कसा निघतोय, त्यासाठी मी पाहते आधी पार्सल उघडून तर सोफा कवर कसा निघाला आहे तो. तर सोफा कवरमध्ये कलर तर खूप फ्रेश वाटत आहे आणि हा माझा जुन्या सोफ्याचं कवर तेही खराब झालं, म्हणून मग मला आत्ता लगेच सोफा कवर मागवावं लागलं. तर सोफा कवरमध्ये याच्यात दाखवल्याप्रमाणे एवढे कलर होते, पण सरांना मरून कलरच खूप आवडला. सरांना मरूनच कलर आवडतो, त्यामुळं मग आम्ही हा चॉईस केला. आणि याच्याबरोबर तो आपल्याला काय काय आलं आहे ते मी पुढे दाखवते. याच्यामध्ये 2 चेअरचे आलेत आणि एक मोठ्या सोफ्याचे, म्हणजे 3 सोफा असतात, त्यातील बारक्या 2 खुर्च्यांचे ते आलेत आणि एक मोठ्या सोफ्याचं, असं 3 आलेत पीस. आणि त्यासाठी फोम आलेत, फोम भरपूर दिलेत त्यांनी मध्ये मध्ये घालायला. पण पहिल्या सोफ्याच्या मी पाहिलं होतं, पण ते फोम काही बसत नाहीत, ते असेच कुठेतरी जातात, ते बसवता पण येत नाही आणि बसलं तर ते लगेच निघून जातात. फक्त सोफा कवरच आपण घालू शकतो. तर सोफा कवरचा कलर खूप फ्रेश वाटतोय आणि क्वालिटीही छान वाटली मला, पैशाच्या तुलनेत छान वाटला सोफा कवर. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आता मी हे सोफ्याला घालणार आहे, तर मी पहिल्यांदा दाखवते कशी माझ्या सोफ्याची कंडिशन झाली आहे. तर म्हणून मला नवीन सोफा कवर घ्यावं लागलं. तर आता मी तुम्हाला नवीन सोफ्याचं कवर घातल्यानंतर सोफा कसा दिसतोय ते दाखवते. तर सोफ्याचं लुक जरा चेंज झालं आणि मला सोफा घ्यायला अजून थोडासा वेळ भेटला की या कवरमुळं. तर छान वाटतंय ना, तर मस्त वाटायला लागलं, मला तर आवडलं. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार.